हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. शिळ्या भातापासून बनवूया खमंग व खुसखुशीत चकली. असा हा शिल्लक राहिलेला भात आहे आणि आज आपण त्यापासून चकली बनवणार आहे. थोडासा कडक आहे, म्हणजे मऊ नाही जास्त, तर त्यामुळे मी आधी प्रथम मिक्सरला हे फिरून घेऊया. मध्ये पाण्याचा वापर करायचा नाही, नंतर लागेल त्या प्रमाणानुसार आपण पाणी टाकणार आहे. वापर नाही केलेला. आता आपण ते काढून घेऊया प्रथम आणि शिल्लक राहिलेला थोडासा भात आहे तो पण बारीक करून घेऊया मिक्सरला. आपण हा भात बारीक करून घेतलाय, तर त्यामध्ये मी टाकून घेत आहे चिमूटभर मिरे पावडर, ओवा आणि जिरे. ओवा चांगला हातावर क्रश करून घेतलेला आहे, तीळ, चवीनुसार मीठ टाकून घेत आहे, धने पावडर, चिमूटभर हिंग आणि अर्धा चमचा लाल तिखट. अशा प्रकारचं आपण हे सगळं साहित्य टाकलेलं आहे आणि आता आपण ते सगळं मिक्स करून घेऊया. 2 चमचे साधारण डाळ्या असतात फुटाण्याच्या, तर त्या टाकून घेत आहोत. जर लागलं तर अजून अर्धा चमचा आपण त्यामध्ये टाकूया. थोडंसं तेल हाताला लावून घ्यायचं. मिक्स करून झालेलं आहे, तर गॅसवर तेल तापत ठेवूया. त्याला प्रथम सगळीकडनं व्यवस्थित तेल लावून घेऊया. ते तांदळाचं, तर ते त्यामध्ये टाकून घेऊया. असा तांदळाचा छानसा असा मुटका तयार करायचा आणि तो त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे साच्यामध्ये. साच्यामध्ये भरलाय आणि आता आपण त्याच्या चकल्या पाडून घेऊया. आणि हा जो भाग असतो तो मध्ये टाकून द्यायचा, म्हणजे आपली चकली उचकत नाही. अशा पद्धतीने आता आपण हे सगळ्या चकल्या अशा बनवून घेत आहोत. शिल्लक राहिलेल्या भातापासून बनवलेली ही चकली आहे. थोडंसं पीठ टाकून तळण्यास तेल योग्य झालंय की नाही त्याचा अंदाज घ्यायचा आणि त्यानंतर आपण त्यामध्ये ही चकली टाकायची आहे.
चकली लगेच नाही उचकायची आहे, थोडंसं थांबू द्यायचं. पूर्ण बुडबुडे बंद होईपर्यंत आपण उचकायची नाही आहे, ती उलटी करायची नाही आहे. तोपर्यंत आपण शिल्लक राहिलेल्या पण चकल्या बनवून घेऊया. वरचे बुडबुडे आता कमी झाले तर आपण ही चकली अशी उलटून देऊया. आपण ह्या चकल्या अशा काढून घेऊया, अशा उलटून द्यायच्या आहे. आता ह्या चकल्या तयार झाल्या आहे, आपण त्या काढून घेऊया आणि नितरून घेऊया व्यवस्थित. एक वाटी शिळ्या भातापासून बनवलेल्या ह्या चकल्या आहे आणि आता आपल्या ह्या चकल्या तयार झाल्या आहे, त्या आपण काढून घेऊया. एक वाटी शिळ्या भातापासून बनवलेल्या चकल्या खाण्यासाठी तयार. अशा प्रकारच्या चकल्या तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कशा झाल्या ते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.